नितेश पाटील यांच्या कार्याचे नागरिक व ग्रामस्थांनी केले कौतुक. पाटील यांच्या पाठपुराव्यामुळे पाणदिवे येथील हुतात्मा स्मारकामधील बांधकाम साहित्य बाहेर काढण्यात आले. उरण तालुका ग्रामपंचायत पिरकोन हद्दीत हुतात्मा स्मारक पाणदिवे येथे अशोक शेडगे या व्यक्तीने जलजीवन मिशन योजनेच्या कामाचे बांधकाम साहित्य गेली 2 वर्षापासून ठेवले होते. मात्र साहित्य ठेवण्यासाठी त्यांनी ग्रामपंचायतीची परवानगी घेतलेली नव्हती. हुतात्मा स्मारक पाणदिवे गावचे मंदिर प्रेरणास्थान आहे. बांधकामाचे मटेरियल ठेवून सदर प्रेरणास्थानाचे गोडाऊनमध्ये रूपांतर करण्यात आले व पाणदिवे गावचे नाव खराब करण्याचा प्रयत्न सदर ठेकेदारांनी केला होता. वारंवार सूचना देऊनही या व्यक्तीने साहित्य काढले नाही. त्यामुळे हुतात्मा स्मारकाची पडझड तसेच अपमान केल्याप्रकरणी सदर व्यक्तीविरोधात गुन्हा नोंद करावा, तसेच संबंधितावर कारवाई न केल्यास हुतात्मा स्मारक पाणदिवे येथे 25 सप्टेंबर 2024 रोजी हुतात्मा दिनी आमरण उपोषण करण्याचा इशारा पिरकोन ग्रामपंचायत सदस्य, काँग्रेस तालुका युवक काँग्रेस अध्यक्ष नितेश पाटील यांनी प्रशासनाला दिला होता. पाटील यांच्या कार्याची व पत्रव्यवहाराची दखल घेत सदर स्मारक मधून बांधकाम साहित्य काढण्यात आले. स्मारक संरक्षित सुरक्षित राहण्यास मदत होणार आहे. या कामी कामगार नेते महेंद्र घरत, ग्रामसेविका उर्मिला पाटील, सरपंच कलावती पाटील, सदस्य कमलाकर गावंड, सदस्या रसिका ठाकूर यांचे नितेश पाटील यांनी आभार मानले. पाटील यांच्या पाठपुराव्याने स्मारक संदर्भात समस्या मार्गी लागली. मात्र संबंधित ठेकेदारावर कारवाई झाली नसल्याने नितेश पाटील यांनी चिरनेर येथे हुतात्मा दिनी जंगल सत्याग्रह स्मृती दिन कार्यक्रमाप्रसंगी खासदार श्रीरंग बारणे यांची भेट घेऊन निवेदन दिले व ठेकेदाराविरुद्ध कारवाईची मागणी केली असता खासदार श्रीरंग बारणे यांनी तहसीलदार उद्धव कदम व गट विकास अधिकारी यांना बोलावून ठेकेदारावर कारवाईचे आदेश दिले. दरम्यान पाणदिवेतील हुतात्मा स्मारक काही परशुराम रामा पाटील यांचे नातू भालचंद्र पाटील यांच्या उपस्थितीत नितेश पाटील व मान्यवरांनी स्मारकाचे पूजन करून अभिवादन करत हुतात्मा दिन साजरा केला. महाराष्ट्र वेदभूमीसाठी विठ्ठल ममताबादे, उरण.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.